देशातील सगळ्यात मोठी निवडणूक म्हटल्या जाणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या nandurbar लोकसभा मतदार शिरपूर तालुक्यातील आदिवासी पाड्यात नेमकी काय परिस्थिती आहे, येथील ग्रामस्थांचं नेमकं काय मत आहे, चला तर बघूयात.
नमस्कार, मी अमोल राजपूत. बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणूक लागली आहे. काँग्रेसकडून गोवाल पाडवी तर खा- भाजपकडून हिना गावित या उभ्या आहेत आणि नेमकं लोकसभेमध्ये वातावरण कसं आहे त्यात ते वातावरण जाणून घेण्यासाठी आपण शिरपूर तालुक्यात आलेलो आहोत, लोकसभेच्या मतदारसंघात आलेलो आहोत. सोबत काही ज्येष्ठ व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
वातावरण ते मिक्स चालू आहे. आता कोणाला गॅरंटी नाही.
हा हा हा. हा. कोण आहे खासदार? अं, पहिले कोण होते आपल्या इथं?
इथं तर पहिले हिना गावीत.
हिना गावित. आता बीजेपी कडून कोण उभे आहेत?
हा, इथं बीजेपी हिनाच गावीत उभी आहे ना.
आणि काँग्रेसकडून
ते आपला गोविंद का गोवाल पाडवी, या दोन्ही आहे.
गोवाल पाडवी. गोवाल हा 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 हा
आता आखरी दिनला काय होणार ते आपला मालूम नाही.
बरोबर, चांगलं केलेलं आहे, बरोबर.
मग चांगलं केले ना. हम्म.
पण तुम्ही असंच त- सांगू शकता की कोण निवडून येईल काही वगैरे?
ते काय इथले गॅरंटी नाही आपल्याला, नाही गॅरंटी नाही.
गॅरंटी. हा, बरोबर बरोबर बरोबर. पण सातपुडा पर्वत रांगेत आहेत, इकडचं वातावरण काय नेमकं?
नेमकं तर ते का ते ते इथलं मालूम नाही पडून राहिले ते.
हा हा.
उघड कोणाला नाही आता. आता इथे पड आपला झेंडा वगैरे नाही, काही नाही, काही नाही, कसं काय आम्ही समजवते?
बरोबर, म्हणजे अजून पक्षांचे झेंडे वगैरे कुठे झालेले नाही.
आले नाही ना, नाही अजून
बरोबर. अच्छा, प्रचारवालेच पोहोचले नाही तिथपर्यंत.
पोचले नाही तर कसं होणार, आम्ही गॅरंटी देऊ?
हा हा. कुठल्या कुठल्या पक्षाचे प्रचारवाले पोहोचले नाही इथं?
दोन्ही दोन ते आपला हिना गावची गाडी शिरपूर तालुक्याचा फिरून राहिले ते असं बोंगा लावून.
दोघं पक्षवाले पोहोचले नाही. हा हा हा.
हिनाताई आम्हाला सगळी योजना दिलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
गॅस गॅस योजना दिलेली आहे, सबरीचे घरे दिलेले आहे.
हम्म, हम्म.
आम्ही बीजेपीलाच वोट देणार. आम्ही काँग्रेसला तर बघितलं पण नाही आहे का.
काँग्रेसचं कोण आहे उमेदवार?
हा,
काँग्रेसचं
काँग्रेसचं कोणीच नाही आहे.
कोणीच नाही आहे इथपर्यंत पोहोचून.
नाही, पण उमेदवारचं नाव माहिती आहे का?
नाही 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 माहिती आहे.
काँग्रेसचं उमेदवारचं नाव नाही का? काय तुम्हाला माहिती आहे काँग्रेसच्या उमेदवारचं नाव?
हा, नाही. नाही नाही नाही.
नाही का? काय हिना गावितांनी काही कामं केलेत?
हिना गावित गॅस हांडी दिले, शबरीचे गरे दिले
दिलेले सगळं.
हम्म, हम्म.
आणि परचाला पण आले होते इथं भेटायला.
हम्म, हम्म.
बीजेपीचेच प्रचार पण करता, काँग्रेसला आम्ही बघितलंच नाही आहे अजून, इथपर्यंत पोहोचलेच नाही आहे ते अजून.
परचा.
असं आहे का? म्हणजे आता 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 हिना गावित आणि काँग्रेसकडून गोवाल पाडवी उभे आहेत, तर तुमचं मत कोणाला राहणार आहे महिला म्हणून?
हा, आम्ही बीजेपीलाच वोट देणार. हा, बीजेपीलाच.
बीजेपीला.
हा.
वातावरण चांगलं आहे, पण जो गरीबनं काम करी, महागाईवर जो बोली तो नेता चांगला राही, तोच विकास करी कोणा बी, तो आमले बी बटासले मान्यता आहे.
काय आता आताचं वातावरण काय इथलं, बीजेपी का काँग्रेस?
आता ते नक्की सांगता येणार नाही, पण आमचंच मत हेच आहे का आता जो आमचा विकास करेल त्याच्यावरच अवलंबून होईल वोटिंग.
तुम तुमचं मत काय? तुमचं मत काय? हम्म. खासदार डॉक्टर हिना गावित पाच वर्ष पहिले होते, त्यांनी काही विकास कामं केलेत का?
हा, केले त्यांनी पण काम केलेत, नाही केले असं नाही, पण जे जरूरतमंद आहेत, जे गरिबांना लागणार आहेत ते कामं व्हायला पाहिजे, याच्यावर आम्हाला अपेक्षा आहे.
काय काय सांगशात दादा, काँग्रेस का बीजेपी?
बीजेपी.
बीजेपी. काय काय तुमचं काय मत आहे, काँग्रेस की बीजेपी?
काही मत सांगू का?
हा.